रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण शेतावर आलेलो आहे आणि हरभरा घ्यायला आलेलो आहे. हरभरा घरी घेऊन जाणार आहोत, पण भात बनवणार आहोत. तर इथे असं काही हरभरा पूर्णपणे झालेला नाही आहे, तर आपण थोडासा हरभरा घरी घेऊन जाऊया. आणि हरभरा बघा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे. तर इथं आपण सगळी भाताची तयारी करून घेतली. आज आपण रानातून हरभरा आणलेला आहे. तर इथं मी हरभरा सोलून घेतलेला आहे. इथं आज आपण बोलू शोले भात. तो शोले भातासाठी एवढे सगळे साहित्य लागते. तर इथं घेतले एक वाटी कोथिंबीर, तूर घेतलेली, इथं भिजून तूर घेतलेली आहे. इथं शेंगदाणे आणि वाटाणे एकत्र घेतलेले. हरभरा रानातून आणला तर छान मस्तपैकी कवळा कवळा. आणि गाजर, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची तीन घेतलेली, तुकडा करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथं खडा मसाला लागणार आहे. इथं खड्या मसाल्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला बघा तेजपत्ता, जिरे, लवंग, मिरे, दालचिनी आणि फुल. तर आता आपल्याला हे सगळं साईडला ठेवायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला वांग्याची पण तयारी करायची. आपण वांग पण भाताला घालणार आहोत. तर त्याच्या आधी आपल्याला वांग्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मग वांग्याच्या मसाल्यासाठी इथे घेतले मी ओलं खोबरं घेतलं, वाळेल घेतलं तरी चालेल, शेंगदाणे घेतले भाजलेले घेतलेले, लसूण, आलं आणि लाल मिरची तीन ते चार घेतलेली आहे. हे आपल्याला छान असं मस्तपैकी बारीक दळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हा मसाला बारीक दळून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. इथे कोथिंबीर पण घालून घ्यायची थोडी. इथे आपण मसाला बारीक करून घेतला. खूप बारीक नाही करायचा, थोडंसं जाडसर ठेवायचा. इथं जाडसर मसाला आपण दळून घेतला. इथं आपण पातीला ठेवलेले आहे. मसाला परतून घ्यायचा आपल्याला. एक चमचा तेल घालून घेऊया. आता मसाला परतून घ्यायचा आपल्याला. इथे इथे थोडीशी हळद आणि हिंग आपल्याला घालून घ्यायचे. इथे मसाला छान असा परतून झालेला आहे. काढून घ्यायचा आपल्याला मसाला. मसाला काढून घेतला. इथं तेल घालून घ्यायचं एक चमचा, अख्खा मसाला घालून घ्यायचा. हिरवी मिरची घालून घ्यायची, कांदा घालून घ्यायचा. इथे मसाला थंड झालाय, वांग्यात भरून घ्यायचा आहे. छान असा मसाला भरून दाबून घ्यायचा असं वांग. आता इथे आपल्याला वांगे घालून घ्यायचे. वांगे छान परतून घ्यायचे. दोन मिनिटं झाकण ठेवून देऊ, बघूया. छान असे परतून झालेले काढून घ्यायचे आपल्याला. आता हे सगळं साहित्य आपल्याला इथे घालून घ्यायचं. छान असं परतून घेऊया. मीठ घालून घ्यायचं आहे. असं परतून झालेलं आहे. तर आपण घेतलेली लाल मिरची पावडर, हळद आणि थोडासा बिर्याणी मसाला घालून घेऊया. छान असं परतून घेऊया. हे वांग्याला बनवलेला मसाला आपण याच्यात घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर, धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा. छान असं परतून घेऊया.
गरम पाण्याचा वापर करायचा इथं. छान असा आधी तांदूळ परतून घ्यायचा आहे. गरम पाणी घालून घ्यायचं आहे. हलवून घेऊया एकदा. आता झाकण ठेवून देऊ आणि छान अशी उकळी घ्यायची, मस्तपैकी शिजून घ्यायचा निम्मा अशी मळ भात. आता इथं भातातलं पाणी छान असं आटलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला ही वांगी घालून द्यायची आहेत. खाली खोसून द्यायची अशी छान अशी, म्हणजे शिजले जातात मस्तपैकी. झाकण ठेवून देऊया परत पाच दहा मिनटं. इथं आपल्याला भात झालेला आहे छान असा. झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे. वांगे पण छान असे शिजलेले आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर बघा किती छान अशा मस्तपैकी खिचडी भात आपल्याला झालेले शोले भात.